श्री स्वामी समर्थ. घरातील तांदळाच्या डब्यामध्ये ठेवा ही वस्तू आणि सात दिवसात चमत्कार बघा, अचानक धन लाभ होईल. श्री स्वामी समर्थ. काही वेळा आपण खूप मेहनत करतो, नोकरी असो या व्यवसाय असो, आपण अगदी मन लावून करतो, व्यवसाय चिकाटीने करतो, तरीही आपल्याला नोकरीत व्यवसायात यश येतच नाही, नोकरीत बढती मिळत नाही, तर व्यवसाय नीट चालत नाही. अशा वेळी आपल्याला पैशाची कमतरता भासू लागते. घरी पैशाची कमतरता असेल तर अशांतता वाटते, घरातल्या लोकांची चिडचिड वाटते, घरातील शांतता नाहीशी होते. या समस्येवर मात करण्यासाठी स्वामी म्हणतात, आपण हा घरगुती उपाय करून पहा. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायात यश नक्की येईल, नोकरीत बढती होईल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुम्हाला धनाची प्राप्ती होईल. यामुळे तुमच्या घरात सुख शांती नांदेल, घरातील लोक आनंदाने राहतील, भांडण तंटा मिटतील. चला तर आपण पाहूया काय आहे तो उपाय. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्याला सर्वांच्या घरात तांदळाचा एक डब्बा असतो. याच तांदळाच्या डब्यामध्ये ठेवा ही एक वस्तू. सात दिवसामध्ये तुम्हाला याचा चमत्कार नक्की दिसून येईल आणि धनाची प्राप्ती प्रचिती येईल. तुम्हाला अचानक धन लाभ देखील होईल. श्री स्वामी समर्थ. चारही बाजूनी पैशाचा पाऊसच पाऊस पडेल. मग उपाय केल्यावर तुम्ही बघा की तुमच्या घरात धन येईलच, पण धन संपत्ती बरोबर सुख समाधान सुद्धा येईल. ज्याच्याकडे धन पैसा ऐश्वर पटकन येतो ना, त्या ठिकाणी त्या तिथूनच सुख शांती पटकन निघून जाते. एकमेकांमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात, वाद विवाद वाढतात. पण हा उपाय केला की तुमच्या धनासोबतच सुख शांती व समाधान कसं येईल यावरती आज आपण हा उपाय करणार आहोत. हा उपाय शुक्रवारच्या दिवशी करावा लागेल. दररोज जरी केला तरी चालेल, कोणीही हा उपाय करू शकतो.
शुक्रवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकतात किंवा तुम्ही दररोज देखील हा उपाय करू शकतात. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही ज्या डब्यामध्ये तांदूळ साठवून ठेवतात, ज्या डब्यामध्ये तुम्ही तांदूळ साठवून ठेवतात त्याच तांदळाच्या डब्यामध्ये तुम्हाला खडीसाखर ठेवण्याची ठेवायची आहे. प्लास्टिकच्या पिशवीत खडीसाखर ठेवून ती पिशवी देखील तुम्ही त्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवू शकतात. श्री स्वामी समर्थ. किंवा एखादी चांदीची वाटी असेल तर त्यात सुद्धा तुम्ही ती खडीसाखर ठेवू शकतात. खडीसाखर ही शुक्र ग्रहाची संबंधित आहे, त्यामुळे तुमच्या कुंडलीत शुक्र ग्रह असतो, त्यामुळे तुमच्या घरात वैभवाची वर्षा होत असते. श्री स्वामी समर्थ. तसेच तांदळाचा संबंध हा ग्रहाशी जोडलेला आहे, त्याचा प्रभाव मनुष्याच्या शरीरावर व मनावर पडत असतो, मनाला शांत करत असतो. त्यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते. ज्या क्षेत्रात प्रगती करायची आहे त्या क्षेत्रात तुमचं मनच लागत नाही. अनेक वेळा असं होतं की आपलं मन व्यापार धंद्यात नोकरीत लागतच नाही. जिथून पैसा येणार आहे तिथेच तुमचं मन लागत नाही. श्री स्वामी समर्थ. अशा वेळी शुक्रवारच्या दिवशी थोडीशी खडीसाखर जर तांदळाच्या डब्यामध्ये ठेवली तर तुम्हाला काही दिवसांमध्येच फरक जाणवेल. घरात पैसा येईल, मन कामामध्ये लागेल. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला अपेक्षापेक्षा सुद्धा जास्त मिळेल. श्री स्वामी समर्थ. पैसा घरात आल्याने तुम्हाला खूप सुख आनंद घरामध्ये येईल. तुमच्या घरातील भांडण कमी होतील, सदस्यामध्ये प्रेम सुद्धा वाढेल. शुक्रवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला ती खडीसाखर अर्पण करा आणि हो, त्या झाडाला अकरा प्रदक्षिणा सुद्धा घाला, तर याचे फायदे खूप मोठे आहेत. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, समाधान, आरोग्य सर्व काही येईल. तुम्हाला त्या उपायावर विश्वास देखील बसणार नाही, इतका चमत्कार या उपायाचा आहे. अनेक जणांनी हा उपाय करून सुद्धा पाहिलेला आहे, त्यांना खूप मोठा फायदा सुद्धा झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा उपाय करून नक्की पहा, तुम्हाला सुद्धा याचा नक्की लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.